लातूर शहरातील मुख्य रस्त्यावर डिव्हायडरच्या मध्यभागामध्ये फ्लॅक्स बोर्ड लावण्याची पोल उभा करण्यात आलेला आहे. मात्र ज्या महानगरपालिकेनं कॉन्ट्रॅक्टदाराचे नाव ब्लॅकलिस्टमध्ये असताना सुद्धा त्या कॉन्ट्रॅक्टदाराला कुठल्या आधारे हे टेंडर देण्यात आलंय, असंही प्रश्नचिन्ह काँग्रेसचे शहराध्यक्ष एडवोकेट किरण जाधव यांनी आयुक्तांपुढे मांडलेलं आहे. लवकरात लवकर महानगरपालिकेने याकडे लक्ष घालावं यासाठी आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांसह लातूर शहराध्यक्ष एडवोकेट किरण जाधव यांनी लातूर महानगरपालिकेच्या आयुक्तांना निवेदन दिलंय. जर आयुक्तांनी याकडे दुर्लक्ष केलं तर काँग्रेस धरणे आंदोलन करेल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. लातूरच्या महानगरपालिकेतून आमचे प्रतिनिधी संगप्पा स्वामी यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहूयात.
आहे. आता आपण आहोत लातूरच्या महानगरपालिकेत. याचं कारण आहे की लातूर शहरामध्ये जे पोल आहेत या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी दिवसापूर्वी पाहिलं की आपण जे अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दुर्दैवी एका युवकाचं निधन झालं, या संदर्भामध्ये हे निवेदन दिलं जात आहे. नेमक्या काय मागण्या आहेत आपण पाहणार आहोत. ॲडव्होकेट किरण जाधव आहेत आपल्यासोबत. सर, काय सांगाल, कशा प्रकारची
लातूर शहरामध्ये जे युनिपोल्स मागच्या काही वर्षापासून प्रशासकीय काळात प्रामुख्यानं उभे होत आहेत, यावरती वारंवार काँग्रेस पक्षानं आवाज उठवलेला आहे की हे नागरिकांच्या जीवितावर धोका आहे. परंतु त्या मागणीकडे, आमच्या त्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष करून शहरामध्ये गरजेपेक्षा जास्त युनिपोल उभा करण्याचं प्रशासनाच्या वतीनं परवानगी देऊन त्या ठिकाणी होत आहे. मुळात जी परवानगी दिली आहे त्या परवानगीपेक्षा जास्तीच्या साईजचे त्या युनिपोलची जी काही संबंधित कंपनी आहे आणि त्या ठिकाणी ती पोलची उभारणी केलेली आहे. आणि कालच आपण एक दुर्दैवी एक घटना झाली, छत्रपती शाहू महाराज चौकामध्ये एका तरुणाला त्यामध्ये जीव गमवावा लागला. मग महानगरपालिकेला नागरिकांच्या जीवापेक्षा महानगरपालिकेचं उत्पन्न महत्त्वाचं आहे का, हा आमचा प्रश्न आहे. आज नागरिक पूर्ण शहरामध्ये या युनिपोलबद्दल नागरिक आवाज उठवत असताना नवीन नवीन युनिपोल्सची परवानगी दिली जाते. जुन्या कलेक्टर ऑफिस समोरचं जे त्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट बोर्ड आहे त्याला परवानगी नाही, आजपर्यंत तो बोर्ड उभा आहे, त्याच्यावरती कारवाई होत नाही. हे या सर्वच प्रश्नाबद्दल आज आम्ही इथं आज आयुक्त महोदयांना त्या ठिकाणी निवेदन दिलं आहे. आणि या कॉन्ट्रॅक्टरला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो ब्लॅक लिस्टेड आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला पुन्हा त्या युनिपोलचं कॉन्ट्रॅक्ट कुठल्या आधारे दिलं, कोणाचं हित हे महानगरपालिका प्रशासन सांभाळतंय, हा आमचा प्रश्न आहे. आणि येणाऱ्या काळात जर याच्यावरती कारवाई नाही झाली तर काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही, रस्त्यावर उतरेल आणि नागरिकांच्या हितासाठी कायम तिथं उभं संघर्ष.
आतापर्यंत जर आपण पाहायला गेलं तर लातूरमध्ये किती पोल आहेत आणि आता जे अनधिकृत असलेले किंवा जे मनमाने उभा केलेले तर असे किती आहेत आणि अधिकृत किती आहे लातूर शहरामध्ये?
आता तसं जर बघायला गेलं तर जेवढे काही युनिपोल्स आहेत ते सगळेच अनधिकृत आहेत असं माझं म्हणणं आहे. त्याचं कारण असं आहे, तुम्ही जर त्याची परवानगी जर घेतली मागून आणि त्या परवानगीमधली जर साईज आहे त्या साईजपेक्षा त्यांनी जास्तीच्या साईजचे केले म्हणजे ते अनधिकृतच आहेत ना. आणि एक 10-10 फुटावरती युनिपोल असतो काय, याचा सुद्धा कुठेतरी विचार करायला पाहिजे ना.
आता तर आपण महानगरपालिका बघतो की संपूर्ण लातूर शहरामधलं हे अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न करतोय, मात्र कुठं तर पैशाच्या आमिषाला बघून हे सर्व काही लातूर शहरामध्ये चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
हे याला शंकेला वाव आहे, कारण असं जर हे आम्ही निवेदनं दिलेले आहेत, जवळपास 4 ते 5 वेळा निवेदन दिलेले आहे, त्याच्यावरती कारवाई होत नाही. महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार मागे जे मुंबईला घटना झाली त्या आधारे जे काही स्ट्रक्चरल ऑडिट झाले होते ते आणखीन ऑडिट इथं नाही आहेत, त्याचे रिपोर्ट्स नाही आहेत. बऱ्याचशा परवानग्या एक्सीड आहेत त्याची साईज, त्याच्यावर कारवाई नाही आहे. मग हे कुठेतरी का होत नाही याच्यामध्ये आपण जसं म्हणताय तसे शंकेला कारण आहे.
काय भूमिका असणार आहे याच्या पुढची आपली?
यापुढे जर या महानगरपालिका प्रशासनानं आमच्या निवेदनावरती किंवा या नागरिकांच्या जी मागणी आहे त्याच्यावरती कारवाई नाही केली तर आम्ही महानगरपालिकेच्या समोर धरणे देऊ.
आपण पाहतोय की लातूर शहरामध्ये जे युनिट पोल आहेत या पोलच्या संदर्भामध्ये हे निवेदन देण्यासाठी आज काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने हे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. लातूर शहरामध्ये आपण पाहतो की गेल्या काही दिवसापासून अतिक्रमण हटवण्याची मोहीम या महानगरपालिकेच्या वतीनं चालू आहे. मात्र यापुढे ह्या पोलच्या संदर्भामध्ये महानगरपालिका कशा प्रकारचं या ठिकाणी ठाम भूमिका घेईल याकडे सर्वांचं लातूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संघ.